मित्रांनो, आज जो व्हिडिओ घेऊन येतो आहे मी, तर हा व्हिडिओ मी साधारण आपल्या पंचवार्षिक योजनेबद्दल व्हिडिओ घेऊन येतो. लक्षात असू द्या, आपल्या भारतामध्ये पंचवार्षिक योजनेची सुरुवात साधारण एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे छप्पनच्या काळामध्ये झाली. मित्रांनो, लक्षात असू द्या, ही पहिली पंचवार्षिक योजना होती. मित्रांनो, लक्षात असू द्या, पंचवार्षिक योजना जर बघितली तर भारत देशाने पंचवार्षिक योजना रशिया देशाकडून स्वीकारलेली आहे, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. पंचवार्षिक योजना ही पाच वर्षासाठी असते, म्हणून त्याला आपण पंचवार्षिक योजना असे बोलतो, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पहिली पंचवार्षिक योजना ज्या वेळेस झाली त्यावेळेस आपल्या भारताचे पंतप्रधान जे होते त्यांचं नाव होतं पंडित जवाहरलाल नेहरू होते, लक्षात असू द्या. पहिल्या पंचवार्षिक योजनेत जो भर होता तर तो भर कृषी क्षेत्रावर होता. कशावर होता? कृषी क्षेत्रावर होता मित्रांनो, लक्षात असू द्या. ही पहिली पंचवार्षिक योजना झाली मित्रांनो, लक्षात असू द्या. दुसरी पंचवार्षिक योजना एकोणीसशे छप्पन्न पासून तर एकोणीसशे एकसष्ट पर्यंत होती. या योजनेचा जो भर होता मित्रांनो, या योजनेचा भर उद्योग क्षेत्रावर होता. कशावर होता? उद्योग क्षेत्रावर होता. या योजनेत जर बघितलं इथं सुद्धा पंतप्रधान जर बघितले तर पंडित जवाहरलाल नेहरूच होते, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. या पंचवार्षिक योजनेमध्ये महत्वाचे तीन उद्योग सुरू झाले होते. त्याच्यामधले तीन उद्योग सांगतो जे लोह खनिज पोलाद कारखाने होते. त्याच्यातला पहिला भिलाई नावाचा पोलाद प्रकल्प जो की छत्तीसगडला आहे, एक दुर्गापूर नावाचा होता जो की पश्चिम बंगालला आहे, एक रूरकेला नावाचा होता जो की उडीसाला आहे, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. म्हणून दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत जो भर होता तो भर सरळ सरळ आपल्या उद्योग क्षेत्रावर होता, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. तिसरी पंचवार्षिक योजना सुरू झाली मित्रांनो एकोणीसशे एकसष्ट ते सहासष्ट. ही योजना अपयशी होती. ही योजना काय होती? अपयशी होती. त्याचं कारण असं होतं, आपल्या भारत देशाला दोन युद्धाला सामोरे जावं लागलं होतं. त्याच्यामध्ये पहिलं युद्ध होतं एकोणीसशे बासष्टचं जे युद्ध होतं त्याला म्हणतो आपण भारत आणि चीनचं युद्ध. त्याच्यासाठी मॅकमोहन लाईन हे तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. असा जर प्रश्न विचारला, भारत चीन युद्ध जेव्हा झालं तेव्हा आपल्या भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? व्ही के कृष्णन मेनन होते. कोण होते? व्ही के कृष्णन मेनन होते एकोणीसशे बासष्ट. नंतर तीन वर्षांनी परत आपल्याला युद्धाला सामोरं जावं लागलं. एकोणीसशे पासष्टला भारत आणि पाकिस्तान परत युद्ध झालं होतं. म्हणून तिसरी योजना ही अपयशी होती. कशी होती? अपयशी होती. अपयशाचं कारण की आपल्याला या ठिकाणी दोन युद्धाला सामोरे जावं लागलं होतं, हे तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुढे जर सांगायचं झालं मित्रांनो, अजून या पंचवार्षिक योजनेत काय झालं होतं सर्वात महत्त्वाचं सांगतो, आपल्या जगामध्ये आणि आपल्या भारतामध्ये पण ग्रीन रिव्होल्युशनचा जन्म झाला. कोणाचा? ग्रीन रिव्होल्युशनचा जन्म झाला. म्हणजे जगामध्ये हरित क्रांती सुरू झाली. जगामध्ये हरित क्रांती ज्यांनी सुरू केली त्यांचं होतं नॉर्मन बोरलॉग. काय नाव होतं? नॉर्मन बोरलॉग. म्हणून जगाच्या हरित क्रांती जनक कोणाला बोलतात? नॉर्मन बोरलॉग यांना बोलतात. हा प्रश्न तुम्हाला वारंवार येतो, लक्षात असू द्या. आपल्या भारताच्या हरित क्रांतीचा विचार करूया की भारताच्या हरित क्रांतीचे जे जनक आहे त्यांना म्हणतो आपण डॉक्टर एम एस स्वामीनाथन. काय म्हणतो? Doctor M S Swaminathan. त्यांना भारतरत्न पण मिळाला मागच्या वर्षी, बरोबर? एम एस स्वामीनाथन हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा जन्मदिवस आपण एक जुलै हा कृषी दिन म्हणून साजरा करतो त्यांचं नाव आहे वसंतराव नाईक. काय नाव आहे? वसंतराव नाईक. ते आपल्या महाराष्ट्राच्या हरित क्रांती जनक आहे, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. आता एमपीएससी कडे जाऊ. एमपीएससी ने याच्यापूर्वी विचारलंय की भारतामध्ये जी हरित क्रांती झाली तर ती कोणत्या पिकावर झाली? ती झाली गहू आणि तांदूळ पिकावर. कोणत्या पिकावर? गहू आणि तांदूळ पिकावर. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला, आपल्या महाराष्ट्रात हरित क्रांती ज्वारी या पिकावर झाली. कोणत्या पिकावर झाली? ज्वारी. तुम्ही गहू तांदूळ करून येणार, तुम्ही चुकणार तिथे. काय होणार? ज्वारी पिकावर झाली, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. अगदी अलीकडे बघा मित्रांनो, ज्यांना आपण भारताच्या हरित क्रांती जनक म्हणतो, डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिवस सात ऑगस्ट असतो. काय असतो? सात ऑगस्ट. त्यांची या वर्षी जन्मशताब्दी होती. काय होती? जन्मशताब्दी होते. म्हणून दोन हजार पंचवीस ला सात ऑगस्ट हा दिवस शाश्वत कृषी दिन म्हणून साजरा केला. कोणता? तो पण महाराष्ट्र सरकारने साजरा केला, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं, आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी दिन एकोणतीस ऑगस्ट असतो. कधी असतो? एकोणतीस ऑगस्ट असतो. त्याचं कारण असं असतं, ज्या व्यक्तीच्या ज्या व्यक्तीच्या सहकार्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिला सहकारी साखर कारखाना सुरू झाला त्या व्यक्तीचं नाव होतं सहकार महर्षी विठ्ठलराव विखे पाटील. तो साखर कारखाना एकोणावीसशे एकोणपन्नास ला सुरू केला. मी पहिला शब्द वापरला नाही, पहिला सहकारी साखर कारखाना विचारला एकोणावीसशे एकोणपन्नास, जो आपला राहुरी आपला जो आहे प्रवरानगरचा, कोणता? प्रवरानगरचा जो अहिल्यानगरमध्ये तो सहकारी होता. आणि जर असं विचारलं तुम्हाला आपल्या महाराष्ट्रात पहिला साखर कारखाना कोणता सुरू झाला तर त्याचं उत्तर तुम्हाला तेव्हा मिळालं पाहिजे बेलापूर, म्हणजे सध्याचं श्रीरामपूर. कोणतं? श्रीरामपूर, हे तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो. म्हणून त्यांचा जन्मदिवस एकोणतीस ऑगस्ट महाराष्ट्र सरकार कोणता दिवस साजरा करतं? शेतकरी दिन असतो महाराष्ट्राचा. आणि आपल्या भारतामध्ये तेवीस डिसेंबर, कोणता डिसेंबर? तेवीस डिसेंबर आपल्या भारताचे माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांना सुद्धा भारतरत्न मिळालाय मागच्या वर्षी. चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिवस तेवीस डिसेंबर आपल्या भारतामध्ये किसान दिवस साजरा करतात. कोणता? किसान दिवस म्हणून साजरा करतात, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर ज्यावेळेस भारतात हरित क्रांती झाली ना तेव्हा आपल्या भारताचे पंतप्रधान होते, त्यांचं नाव होतं लाल बहादूर शास्त्री. काय नाव होतं? लाल बहादूर शास्त्री. त्यांच्यासोबत आपल्या भारताचे जे कृषी मंत्री होते त्यांचं नाव सी सुब्रमण्यम होतं. काय होतं? सी सुब्रमण्यम होतं. हे पण तुम्हाला माहित पाहिजे. हा एमपीएससीचा पॉईंट सांगितला तुम्हाला. आता इथं घोषणा देण्यात आला, जय जवान जय किसान. ही घोषणा कोणी दिली मग? लाल बहादूर शास्त्रींनी दिली. जय जवान जय किसान जय विज्ञान ही घोषणा कोणी दिली? अटल बिहारी वाजपेयींनी दिली. आता का दिली? जेव्हा ते भारताचे पंतप्रधान होते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला, त्यांच्या काळामध्ये पोखरण अणुचाचणी दोन झाली होती. कोणती अणुचाचणी झाली? पोखरण अणुचाचणी किती झाली ती? दोन झाली ती. पोखरण हे राजस्थानला आहे. पुढे राजस्थानला. आणि पोखरण एक सुद्धा चौऱ्याहत्तर ला झाली, तेव्हा भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. म्हणजे तुमच्या या व्हिडिओमध्ये एक पॉईंट कव्हर करून दिला. कोणती चाचणी? पोखरण. त्याच्यावर पोलीस भरतीला वारंवार प्रश्न येतो म्हणजे येतोच, तुम्ही पाठ करायचा आणि प्रश्न मिळवायचा, बरोबर. त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांनी दिली जय जवान जय किसान जय विज्ञान अशी दिली. आणि पुढे आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान भारताचे नरेंद्र मोदी यांनी दिली जय जवान जय किसान जय विज्ञान जय अनुसंधान. काय दिली? जय अनुसंधान. ही घोषणा कोणी दिली? नरेंद्र मोदी यांनी दिली. कोणी? नरेंद्र मोदी यांनी. त्याच्यानंतर गरिबी हटावचा नारा इंदिरा गांधींनी दिला, ह्या तुम्हाला माहित पाहिजे. तो चौथ्या पंचवार्षिक योजनेत दिला. कितव्या? चौथ्या पंचवार्षिक योजनेत दिला. मेरा भारत महान ही घोषणा कोणाची? राजीव गांधी यांची. कोणाची? राजीव गांधी यांची. मेरा भारत महान लक्षात असू द्या. त्याच्यानंतर आराम हराम आहे. काय आहे? आराम हराम आहे ही घोषणा पंडित जवाहरलाल नेहरूंची. काय? पंडित जवाहरलाल नेहरूंची. सरफरोशी की तमन्ना है अब हमारे दिल में जगा दो यारो, बरोबर. ही घोषणा कोणाची? अशफाकुल्ला खान यांची. कोणाची? अशफाकुल्ला खान यांची. त्याच्यानंतर बचेंगे तो और भी लढेंगे ही घोषणा आहे दत्ताजी शिंदे यांची. कोणाची? दत्ताजी शिंदे. इथं तुमचा एक पॉईंट कव्हर करून दिला मित्रांनो, कोणता? घोषणांचा. अजून एक महत्वाची घोषणा, इन्कलाब जिंदाबाद आहे. इन्कलाब जिंदाबाद आहे. तसं जर बघितलं ही घोषणा दोन व्यक्तींची, पण क्रांतिकारक या अर्थाने जर बघितलं, क्रांतिकारक या अर्थाने जर बघितलं तर ही घोषणा आहे शहीद आझम भगतसिंगांची. कोणाची? शहीद आझम. आता मी भगतसिंगांचं तुम्हाला टोपण नाव पण सांगितलं, काय आहे? शहीद आझम. काय आहे? शहीद आझम. पुढे त्यांनी नौजवान सभा स्थापन केली होती. कोणती सभा स्थापन केली होती? नौजवान सभा स्थापन केली होती. हा पण तुमचा एक प्रश्न तिथं मी क्लिअर करून दिला. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नवीन नवीन असे प्रश्न सांगणार जे की तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत फार महत्वाचे, म्हणजे जे जसे तसे प्रश्न येणार आहे. फक्त तुमचं काम व्यवस्थित बघायचं आणि लिहायचं, बरोबर. त्याच्यानंतर ही पंचवार्षिक योजना झाली. या पंचवार्षिक योजनेमध्ये हरित क्रांती जन्म झाला. त्याच्यानंतर पुढे आपल्याला सुट्टी मिळाली मित्रांनो सहासष्ट ते एकोणसत्तर मध्ये आपल्या पंचवार्षिक योजनेला पहिल्या सुट्टीचा काळ बोलतात. आणि पुढे एकोणसत्तर ते चौऱ्याहत्तर मध्ये परत पंचवार्षिक योजना सुरू झाली चौथी. आणि या पंचवार्षिक योजनेमध्ये भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी. याच्यात काय महत्व महत्वाच्या घटना झाल्या त्या सांगतो. पहिली घटना झाली चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण केले. किती बँकांचे? चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण. तुम्हाला वर्ष विचारलं जाऊ शकतं, एकोणावीस एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर. तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते मग? इंदिरा गांधी. असा पुढचा प्रश्न पाठ करा, नुसतं असं पाठ करू नका की चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणसत्तर झालं का माझं? नाही झालं, तुमचं अर्धवट अभ्यास झाला. मग तुम्हाला प्रश्न येणार त्यावेळेस भारताचे पंतप्रधान कोण होते मग? इंदिरा गांधी होत्या. सहा बँकांचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे ऐंशी ला झालेले आहे, बरोबर आहे का नाही? हे पण पाठ करा. त्याच्यानंतर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, सांगा बरं तुम्ही आरबीआयचे राष्ट्रीयकरण कधी झाले? एकोणावीसशे एकोणपन्नास, बरोबर, एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. इथं सुद्धा तुमचा एक पॉईंट कव्हर करून दिला मित्रांनो, काय राष्ट्रीयकरण. काय करून कव्हर करून दिलं? राष्ट्रीयकरण. प्रत्येक पोलीस भरतीच्या पेपरमध्ये राष्ट्रीयकरणावर एक प्रश्न असतो, तुमचं काम व्यवस्थित लक्ष द्यायचं नाही ऐकायचं, बरोबर.